अ, जय आदिवासी भावानो, आपल्याला गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आदिवासी समाजासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी, व्यवसायासाठी असा एक यूट्यूब चॅनल नव्हता. तर आपण त्या माध्यमातून आज आपण शबरी माता न्यू न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण आदिवासी समाजापर्यंत पोहोचायचं आहे. त्यासाठी आपल्याला हा यूट्यूब चॅनल लाईक करायचा आणि सबस्क्राईब करायचा आहे. त्यामागचं कारण काय आहे? तर गेल्या काही वर्षापासून शासनाच्या विविध योजना येत आहे. शासन दरबारापासून काही कोटी रुपयाचा निधी खर्च केला आदिवासी समाजासाठी करतो, पण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी आपण शबरी माता न्यूज चॅनलच्या मा चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया. आणि हा हा- हा व्हिडिओ यासाठी आहे का तळमळ, आपल्या समाजाची तळमळ एकनिष्ठ आणि आपला समाज कोणत्या मार्गावर गेला पाहिजे, कोणती माहिती कशा पद्धतीने दिली पाहिजे, वेगवेगळ्या अ, न्यूज न्यूजच्या माध्यमातून जाताच, पण तरी पण ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण त्यांना देणार आहोत. यामागचा उद्देश एकच आहे का आदिवासी समाज हा आज शिक्षण घेतोय, व्यवसाय करतोय, परंतु त्याला कुठं मार्गदर्शन नाही का कुठं कोणत्या प्रकारे योजनेचा लाभ घेता येईल व त्याला त्या लाभ लाभापासून त्याला त्याचा घराचा विकास होईल आणि समाजाचा विकास होईल. यासाठी हा यूट्यूब चॅनल आहे. तर याला लाईक करायचा आणि सब सरपाय सबस्क्राईब करायचं आहे. आणि याच्यावर विविध प्रकारे आपण शिक्षणाच्या माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून, शबरी महामंडळातून काही योजना येत आहे, अधिकार भवन प्रकल्प विभागामार्फत काही योजना येत आहेत, त्यानंतर आपल्या जे पंचायत समितीमार्फत ज्या योजना येत आहेत त्या त्या पण देणार आहोत. आणि अशा विविध प्रकारचे जे ऑनलाईन फॉर्म फॉर्म असतात, अ, पंचायती समितीतर्फे असतात, त्याची सगळी माहिती आपण या यूट्यूबच्या यूट्यूब चॅनल देणार आहोत. तर सर्व आदिवासी समाजाला अ, विनंती व कार्यकर्त्यांना विनंती का या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. म्हणजे आ- तुम्हाला प्रत्येक वेळी तुम्हाला वेगवेगळ्या विविध योजनांचा लाभ कसा क- का घेता येईल त्याचे आपण अपडेट देणार आहोत. तर सर्वांनी ए- हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पासावा एवढीच विनंती. जय आदिवासी, जय शबरी माता, जय एकलव्य.